नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण उपोषणकर्ते श्री मळू मल्हारी बोरुडे यावेळी बोलत होते की गावात वंजारी समाज, धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. तसेच मातंग समाजाची निव्वळ चार ते पाच घरे आहेत. गावात लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी सार्वजनिक मंदिर बांधण्यासाठी मालमत्ता क्रमांक पंचेचाळीस ही जागा गावठाणात उपलब्ध असून त्याचा रीतसर उतारा देखील आहे. ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत मंदिराचे पुनर्निर्माण करण्यासाठी ठराव पारित करण्यात आला होता. त्यानुसार लक्ष्मीदेवी देवस्थान मंदिराचे जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी दिला होता. तसेच देवस्थान बांधकाम करण्यासाठी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले होते. मंदिर बांधण्यासाठी जेव्हा जेसीबी आणला गेला तेव्हा भास्कर भानुदास आव्हाड यांनी सदर मंदिर बांधण्यास विरोध केला. त्यांच्या म्हणण्यानुसार सदर जागा ही त्यांच्या मालकीची असल्यामुळे सदर जागेत मंदिर बांधकाम करता येणार नाही म्हणून त्यांनी बांधकाम करण्यासाठी आलेल्या मिस्त्री व तेथे जमा असलेल्या लोकांनाही शिवीगाळ केली आहे. परंतु लोकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की सदर जागा ही लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी राखीव असून सदर जागेचा उतारा देखील ग्रामपंचायत येथे उपलब्ध आहे. तरी देखील भास्कर भानुदास आव्हाड यांनी सर्वांना धमक्या देत मंदिर कसे बांधता तेच बघतो, माझ्या शेतात आणि माझ्या जागेत अजिबात मंदिर बांधायचे नाही, नाहीतर एकाही मांगट्याचे घर गावात राहू देणार नाही अशा धमक्या दिलेल्या आहेत. आता सदर मंदिराची जागा ही त्यांच्या मालकीची असल्याचा ते दावाही करीत आहेत. परंतु भास्कर भानुदास आव्हाड यांना देखील माहीत आहे की सदर जागेत लक्ष्मीदेवीचे मंदिर गेल्या दोन पिढ्यापासून असून सदर जागेच्या नावे लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी ही जागा राखीव आहे. आमचे श्रद्धास्थान असलेले लक्ष्मीदेवी देवस्थान बांधण्यासाठी आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावे ही नम्र विनंती. यावेळी मलू मल्हारी बोरुडे, स्वामीनाथ बोरुडे, लक्ष्मण बोरुडे, संदीप बोरुडे, नवनाथ बोरुडे, बाबासाहेब बोरुडे, सचिन बोरुडे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ शिरसाट, शहराध्यक्ष पावलस पवार, अंकल पाथर्डी तालुकाध्यक्ष लक्ष्मण पेटारे, माजी सैनिक आनंद गावडे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उपस्थितांनी शांततेने परंतु ठामपणे आपली भूमिका मांडली. जिल्हाधिकारी साहेबांनी पत्र देऊन तहसीलदार साहेबांना योग्य ती चौकशी करण्यासाठी तसेच त्यावर कारवाई करण्याचे पत्रही दिलेले आहे.
माझे नाव मळू मल्हारी बोरुडे, राहणार कोपरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही कोपरे गावात राहत असताना मा लक्ष्मी देवस्थान मंदिराचे बांधकाम करण्यासाठी मंदिरापाशी गेले असताना भास्कर भानुदास आव्हाड यांनी आम्हाला धमकी दिली, इथं बांधायचे नाही, तुम्हाला कुठे घेऊन जायचे असेल ते घेऊन जा, अशी धमकी दिली. नंतर त्याच्यानंतर काही अनेक त्यांना जोड मिळून त्यांनी सुद्धा अशीच धमकी दिली. त्यामुळे आम्ही पंधरा दिवसापूर्वी निवेदन दिले होते. त्या त्या तत्काळ त्या तहसीलदार आणि कोणीही त्याची दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही कलेक्टर कचेरीमध्ये उपोषणाला बसण्याचं ठरवलं आहे. आमची दखल घेतली नाही तर आम्ही हे उपोषण सोडणार नाहीत.
मी संदीप लक्ष्मण बोरुडे, मौजे अ, कोपरे, तालुका पाथर्डी येथील लक्ष्मीमाता मंदिर यासाठी जुने मंदिर यासाठी बांधण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. ते मंदिर बांधण्यास अ, असं मनाई करत असताना आम्ही अ, भास भास्कर भानुदास आव्हाड यांनी मनाई करत असताना आम्ही अ, सदर कलेक्टर ऑफिसला येऊन पंधरा दिवसापूर्वी सर्वांना लेटर देऊन अ, उपोषणाचं लेटर देऊन अ, हे केलं केलं होतं. परंतु अ, त्या लेटर अनुसार आम्हाला पंधरा दिवसात कसलंही दखल घेण्यात आली नाही. तर इथून पुढं जर दखल अ, घेतली नाही तर हे आमरण उपोषण अ, सुटणार नाही आणि अ, इथून पुढचं आंदोलन अ, एक भयानक प्रकारचं असेल असं मी अ, बोलतो आणि थांबतो.